सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाड ते बदामी आणि हम्पी सायकल प्रवास, डॉक्टर संजय मापारा आणि गिरीश हडप यांचा सहाशे किलोमीटरचा प्रवास महाडकरांसाठी एक अभिमानास्पद गोष्ट. महाड येथील डॉक्टर संजय मपारा वय एकोणसत्तर व गिरीश हडप वय एकोणचाळीस यांनी आज दिनांक पाच सकाळी महाड ते बदामी व हम्पी हा सहाशे किलोमीटरचा प्रवास सायकलने सहा दिवसात यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे महाडच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. एकोणसत्तर वर्षीय डॉक्टर संजय मपारा यांनी दाखवलेली इच्छाशक्ती महाडकरांना भूषणावाह आहे. त्यांना साथ देणाऱ्या गिरीश हडप हे डिफ्लॉन ते महाड एम I D C या कंपनीमध्ये कर्मचारी आहेत. या दोघांवर अभिनंदनाचा वर्षाव होऊ लागला आहे. सुमारे सहा वर्षांपूर्वी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या दोघांनी प्रवास सुरू केल्याची माहिती या दोघांच्या कुटुंबियांकडून दिली होती. महाड ते महाबळेश्वर एकोणसाठ किलोमीटर व महाबळेश्वर सातारा रहमतपूर विटा एकशे तीस किलोमीटर, विटा तासगाव मिरज तेरडल एकशे पंधरा किलोमीटर, टेरर महालिंगपूर मुधोळ बदामी एकशे पंधरा किलोमीटर, बदामी पट्टणकल्लू इलकल एकोणसाठ किलोमीटर तर इलकल होसपेट हम्पी एकशे दोन किलोमीटरचा प्रवास आज सकाळी त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. आज हम्पी शहरामध्ये फिरून उद्या पुणे मार्गे रेल्वेने ते महाडला परत येणार असल्याचे त्यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आले. यापूर्वी मागील अठरा मागील वर्षी अठरा जानेवारी रोजी या दोघांनी अलिबाग तर दोन हजार बावीसमध्ये गोवा येथे सायकल प्रवास केला होता. बालरोग तज्ज्ञ म्हणून महाड परिसरात सुप्रसिद्ध असलेल्या डॉक्टर संजय मपारा यांचे सायकल प्रेम सुपरिचित आहे. त्यांना गेल्या काही वर्षात त्यांच्यापेक्षा कितीतरी वर्षांनी तरुण असणाऱ्या गिरीश हडप या महाड औद्योगिक वसाहतीमध्ये काम करणाऱ्या तरुणाने साथ दिली. मपारा यांनी सत सतराव्या वर्षी दाखवलेली इच्छाशक्ती व धैर्य आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी आहे. या दोन महाडकर नागरिकांनी नवा अध्याय लिहिला असल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ नागरिक तसेच विविध सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. तरुण पिढीने या दोघांकडून प्रेरणा घेऊन अशा पद्धतीच्या साहसी मोहिमेमध्ये सहभागी व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.